साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्याचं औचित्य साधून आज Kolhapur आत जोरदार आर्थिक उलाढाल झाली. गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक गॅझेट, मोबाईल, दुचाकी, चारचाकी आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या खरेदीसाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. सोन्याचा दर एकोणनव्वद हजार रुपयांवर गेला असला तरी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर गुंजभर तरी सोनं घ्यायचं या भावनेनं आज सराफी शोरूममध्ये गर्दी दिसत होती. दुसरीकडे दुचाकी आणि चारचाकी गाड्यांच्या खरेदीनं अनेकांनी पाडवा साजरा केला. पाडव्याच्या निमित्तानं आज एका दिवसात Kolhapur आत सुमारे सहाशे कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचा अंदाज आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकांनी विविध वस्तूंच्या खरेदीचं नियोजन केलं होतं. महागाई वाढली आहे अशी कितीही ओरड होत असली तरी नागरिकांनी आज मनमुराद खरेदी केलीच. सकाळपासूनच अनेक शोरूम आणि बाजारपेठा ग्राहकांच्या स्वागतासाठी सज्ज होत्या. विशेषतः मोबाईल विक्रेत्यांनी तर दुकानांच्या दारात मंडपच घातले होते. आज सर्वाधिक खरेदी मोबाईल हँडसेट आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेटची झाली. त्यापाठोपाठ T V, fridge, washing machine, A C, oven, cooler अशा गृहोपयोगी वस्तू खरेदीवर नागरिकांचा भर होता. बहुतांश इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या शोरूममध्ये पाडव्यानिमित्त आकर्षक योजना जाहीर झाल्या होत्या. त्याचा लाभ घेत नागरिकांनी अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू घरी नेल्या. काही इलेक्ट्रॉनिक मॉलमध्ये आज अक्षरशः झुंबड उडाली होती. दुसरीकडे दुचाकी आणि चारचाकी गाड्यांच्या खरेदीसाठी अनेकांनी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधला. आज सकाळपासूनच टू व्हीलर आणि फोर व्हीलर शोरूममध्ये लोक सहकुटुंब येत होते. नव्या गाडीची पूजा करून डिलिव्हरी देण्यासाठी एक वेगळाच विभाग आज सज्ज होता. आज एका दिवसात Kolhapur आत सुमारे पाचशे पेक्षा अधिक फोर व्हीलर आणि तीन हजार पेक्षा अधिक टू व्हीलरची विक्री झाली. तर फर्निचरच्या दुकानामध्येही आज चांगलीच गर्दी दिसून आली. दरम्यान फ्लॅट आणि प्लॉट बुकिंगलाही आज बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकांनी आज फ्लॅटची नोंदणी केली तर बांधकाम पूर्ण झालेल्या काही घरांचा ताबा ग्राहकांना मिळाला. त्यामुळं Kolhapur च्या रिअल इस्टेट क्षेत्राला यंदाच्या गुढीपाडव्यानं हात दिलाय. आजचा सोन्याचा दर एकोणनव्वद हजारावर गेलाय तर चांदी एक लाख रुपये प्रति किलोवर गेली आहे. सोन्या चांदीचे दर वाढले असले तरी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आज दिवसभर सराफ कट्ट्यावर चांगलीच गर्दी दिसून आली. गुजरी, स्टेशन रोड आणि राजारामपुरीतील सराफी दुकानात आज दिवसभर महिला वर्गाची वर्दळ होती. दागिन्यांच्या बरोबरीनं यंदाही चोख सोनं आणि चांदी घेण्याकडे कल वाढला होता. एकूणच यंदाचा गुढीपाडवा व्यापारी वर्गासाठी आनंदाचा दिवस ठरला. आज दिवसभरात Kolhapur च्या बाजारपेठेत सुमारे सहाशे कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचा अंदाज आहे.